मुकेश
हो, येस.
या ठिकाणी दीप आणि आरोग्याचे देवता भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या चंदे साहेब तसेच आपल्या जिल्ह्याच्या आरोग्य अधिकारी माननीय जयश्री भुसारे मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन पाटील यांचा सत्कार करावा.
आप मॅडम बाजू. सर आगे देखिए.
त्याचप्रमाणे जालना जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी
हाँ, समोर.
या ठिकाणी सत्कार करावा. तसेच
समोर सर.
तसेच तालुका आरोग्य अधिकाऱ्याला विशेष अतिथी म्हणून मंडळाचे जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष दीपक पाटील जाधव, तसेच पिंपळगाव रेणुकाई मंडळाचे मंडळाध्यक्ष गणेश इंगळे, माजी नगरसेवक मुकेश बोलदिने, सुरेशजी शर्मा, मार्केट कमिटीचे संचालक बाळूसाहेब टावटी, उपसभापती सुखलालजी बोडके, पंचायत समिती सदस्य मान्यवरांचा सत्कार करणं वेळेअभावी शक्य नसल्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी दशरथ बाबा चॅरिटेबल हॉस्पिटलच्या वतीनं या ठिकाणी शहराची थोडक्यात माहिती देणं गरजेचे असल्यामुळे मी दोन मिनिटं त्याची माहिती देणार आहे. मला सांगताना अतिशय आनंद होतो की दादांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आणि आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या पुढाकाराने आपल्या भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदार या कार्यक्रमात प्रस्तावित करावं.
नमस्कार. आज दशरथ महात्मा ज्योतिबा फुले योजनेचं सगळ्यांना माहिती देणे, मुख्यमंत्री सहायता निधी काय आहे याची माहिती देणे, त्याच्यासाठी व्यासपीठावर माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या छत्रछायेखाली हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच माननीय संतोष भाऊ आपले लाडके आमदार भोकरदनचे, तसेच doctor Bhusare madam D H O आणि आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, या कॅम्पचा उद्देश काय आहे, कशासाठी करतोय हे महत्त्वाचं आहे. आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली इथं तीन दिवसाचा कॅम्प अरेंज करण्यात आलेला आहे. आपल्या आरोग्याच्या गरीबगोर जनतेला दवाखान्यात जायला पैसे नसतात, पैसे तुमच्या खिशातले खर्च होऊ नये याच्या मागचा उद्देश आहे भारत सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचं. तर याच्याबद्दल योजना काय काय आहेत हे देखील सांगितलं जाते. तुम्हाला सगळं काही सांगितलंय, तुम्हाला माहिती पडावं. जे महात्मा ज्योतिबा फुले किंवा आयुष्यमान भारतचं तुमच्याकडे कार्ड आहे तर तुम्हाला त्या हॉस जे जे हॉस्पिटल त्याच्यामध्ये रजिस्टर आहेत तिथे मोफत सुविधा मिळतात. म्हणून त्याचं प्रसारण प्रसार करण्यासाठी हे महत्त्वाचं कॅम्प अरेंज करण्यात आलेलं आहे. तर आज इथं स्पेशल कॅन्सर व्हॅन म्हणजे तोंडाचा कॅन्सर राहू दे, ब्रेस्ट कॅन्सर राहू दे किंवा सर्वायकल कॅन्सर, ओटीपोटातलं कॅन्सर आहे काही आहे तर त्याचं निदान करण्यासाठी देखील व्हॅन आलेली आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि मी जास्ती न बोलता दादा बोलतील याच्या पुढे पाऊस पडतंय.
भोकरदन तालुक्यातील ग्रामीण भागातील गोरगरिबांना तसंच आमच्या वडीलधारी आणि मायमावल्यांना मोफत तपासणी आणि आरोग्याशी संबंधित सुविधा मिळाव मिळाव्यात यासाठी म्हणून मुख्यमंत्री सचिवालय यांच्या माध्यमातून तसेच दशरथ बाबा चॅरिटेबल हॉस्पीटल भोकरदनच्या वतीने आयोजित या महाआरोग्य शिबिराला उपस्थित मंचावरील मान्यवर, आपल्या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय दादा, तसेच सी एस साहेब, पाटील साहेब, आदरणीय व्यासपीठ, आमच्या मॅडम डी एच ओ madam, सर्वच मान्यवर, या ठिकाणी जमलेले वडीलधारी माता भगिनी आणि सर्व डॉक्टर आणि संबंधित अधिकारी बंधू भगिनींनो, खरं तर आपल्याला सर्वांना तपासणी करायची आणि पाऊस सुरू झालाय, त्यामुळं दादा आणि तुमच्यातला मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु आताच आपल्या जिल्ह्याचे जे आरोग्याचे प्रमुख आहेत पाटील साहेब यांनी आपल्याला सांगितलं की ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त असलेले नागरिक आहेत, आणि त्यामुळं आमच्या ज्या आशाताई बसलेल्या आहेत यांची काही दिवसांपूर्वी आम्ही बैठक घेतली आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की आपल्या या धावडा आणि आन्वा परिसरातले जे गाव आहेत जे प्राथमिक आरोग्य केंद्राला जोडलेले, अशा या गावातील घराघरापर्यंत तुम्ही पोहोचा आणि जे काही वेगवेगळे आजार, कुणाला डोळ्याचा आहे, कुणाला गुडघ्या दुखीचा आहे, कुणाला दम लागण्याचा आहे, कुणाला डोकं दुखतं, असे विविध आजार जे आहेत याच्यावर आपल्याला निदान करायचं आहे की नेमकं कशामुळे दुखतंय आणि त्याच्यावर उपचारही करायचा आहे. पाटील साहेब जे आहेत, सी एस साहेब, त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आज त्यांची टीम, डॉक्टरांची टीम आपल्याला उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर डी एच ओ मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा चांगले डॉक्टर आपल्या तपासणीसाठी आपल्याला उपलब्ध करून दिलं. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रमुख अतिथी आपले आमदार संतोष पाटील दानवे, या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक राजेंद्र पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी भुसारे मॅडम, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी, सर्व डॉक्टर आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्याला सविस्तर सांगितलं आहे. वातावरणाचा परिणाम आहे म्हणून कार्यक्रमात बराच काटछाट आम्ही बी तुमच्या सोयीप्रमाणे केला. जसे तुम्ही वल्ले उरायले तसे आम्ही बी उरायलो, आम्ही काही छत्र्या नाही आणल्या. खरं तर दोन दिवस पाणी नव्हता, आम्हाला असं वाटलं आजही येणार नाही, नाही तर वॉटरप्रूफ मंडप लावला असता. कारण हे शिबिर महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि शासकीय सर्व डॉक्टर आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या या ठिकाणी होणार आहेत. आरोग्य शिबिर म्हणलं की एकदाच गर्दी येते, कोणाचं काय दुखतं माहीत नाही, ती सगळी एकाच डॉक्टरकडे जाते. मग तो डॉक्टर सांगतो मी दाताचा तू डोळा बाहेर नको आणू. त्याच्यासाठी आम्ही एक नियोजन केलं. आपल्या सगळ्यांच्या गावात ज्या आशा वर्कर आहेत त्या आशा वर्करकडून तुमचे नावं घेतलेत आणि कोणाचा काय आजार आहे हे लिहून घेतलं आणि ज्याला जो आजार आहे त्याप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर आम्ही बोलवलेत.
आणि एकदाच गर्दी होणे म्हणून दोन दोन सर्कल बोलवलेत. आज आणू आणि धावडा हे दोन सर्कल आपण या ठिकाणी आज बोलवले. उद्या नळणी आणि जळगाव सपकाळ आहे आणि परवा केदारखेडा आणि पिंपळा रेणुके हसनाबाद असे टप्पे पाडलेत आपण. आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या होणार आहे. डोळ्याची होणार आहे, दाताची होणार आहे, कोणाचं पोट दुखतं, पण प्रामुख्यानं ज्या महिला आहेत आणि पुरुष आहेत, कॅन्सर सारखी बिमारी आजकाल खेड्यापाड्यात सुद्धा शिरली, लक्षात येत नाही. दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात गेल्यावर लक्षात येते आणि मग आपल्या आवाक्याच्या बाहेर जाते, समजत नाही आपल्याला. त्याच्यासाठी म्हणून महिलांचे स्तनाचे कॅन्सर, तोंडाचे कॅन्सर, फुफ्फुसाचे कॅन्सर होतात, पुरुषाला बी होतात. म्हणून ही बाजूला एक मोठी व्हॅन उभी आहे. आपल्या पाटील साहेबांनी मुद्दाम बाहेरून बोलवली तपासणीसाठी. त्यामुळे गडबड करू नका, शांततेनं. तुम्हाला लई गडबड असते जायची घरी परत. आणि जर आज नाही जमलं तर उद्या, उद्या नाही जमलं तर परवा, पण तुमच्यासाठी केलेली ही व्यवस्था आहे. आज, उद्या आणि परवा फ्री आहे, तपासण्या फ्री आहे, काही गोळ्या औषधं बी फ्री आहे, जी तुम्हाला आज लागतील ते उद्या लागतील ते आणि परवा लागतील ते. ते चौथ्या दिवशी असं नाही मग सध्या फुकट पुन्हा, असं नाही आहे. पण त्याच्याबरोबर राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं काही आपल्या योजना सुरू केलेल्या आहेत आपल्यासाठी. ह्या जगाच्या पाठीवर कुठं नाही, आपल्याच देशात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या योजना सुरू केल्या त्यात मी दिल्लीला खासदार असताना प्रधानमंत्री एक योजना सुरू केली. ती योजना जन आरोग्य काय प्रधानमंत्री योजना. जेवढे काही गरीब कुटुंब असतील या देशात, त्या कुटुंबातल्या माणसाला एका वर्षात पाच लाख रुपयाचा मोफत इलाज करायचा आहे. पाच लाख रुपयाचा. माणसं चार असो का पाच असो का दहा असो, पाच लाख रुपये तुमच्यावर खर्च. त्याच्यासाठी तुम्हाला नाव येईल यादीत, ते पत्र वाटेल आपण एकदा. ते कार्ड आहेत, नसेल तर काढून घ्या.
ते कार्ड असल्याशिवाय तो इलाज करता येत नाही. ज्याला कोणाला कार्ड लागत असेल त्यांना आपल्या गावातल्या ज्या आशा वर्कर आहेत त्यांच्याकडं नावं लिहून द्या आणि त्या आशा वर्कर इथं बी बसेल आहेत, त्यांना सांगा भाऊ माझ्याजवळ कार्ड नाही हो, तुम्ही आम्हाला कार्ड द्या, त्या कार्ड देतील तुम्हाला. ते कार्ड असलं की तुमचा इलाज इथं येतो होतो. पण याचा अर्थ असा नाही की भावानं माराकुटी केली दोघा भावांना आणि आला आमच्याकडे द्या फुकट करून, असं होत नाही बरं का. नैसर्गिकरित्या जी काही आजार झाला तुम्हाला त्या आजारासाठी ही योजना आहे. हॉस्पिटल आपण नवीन कार्ड आहे, पण आपल्याजवळ सगळ्या सुविधा आहे जवळपास, डिलिव्हरीपासून तर सगळं सुरू केलं आपण. आणि त्याच्यामुळं सामान्य माणसाला सहजरित्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन शासकीय योजनेतून आपल्याला इलाज करता यावा, शासनाच्या योजनेचा फायदा घेता यावा, म्हणून आपण या दोन्ही योजना आत्ता या हॉस्पिटलला लागू केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे माझी आपला आग्रहाची विनंती की जर तुमच्याजवळ ते पिवळं कार्ड असतं एक, मला वाटतं ते पिवळं कार्ड जपून ठेवा. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आपल्या देशाची लोकसंख्या एकशे पंचवीस कोटी आहे, त्यातले ऐंशी कोटी लोक गरीब आहेत, त्यांच्याजवळ पिवळं कार्ड आहे. आता तर आपण एकशे चाळीस बेचाळीस कोटी जवळ गेली लोकसंख्या, आता मोजणं सुरू होईल यावर्षी. पण मला माहिती आहे की मी जेव्हा केंद्रामध्ये फूड अँड सिव्हिल सप्लाय खात्याचा मंत्री होतो तेव्हा एकशे पंचवीस कोटीपैकी ऐंशी कोटी लोकांना आपण मोफत गहू देत होतो आणि आता बी देतोय. तेव्हा दोन रुपये द्यायचो, आता दोन रुपये बी घेत नाही. म्हणजे ते गरीब आहेत, त्यांच्याजवळ सगळ्याजवळ कार्ड आहेत. ते कार्ड असलं तरी काही इलाज या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये होतात. आणि मग तुम्हाला योजनेची बी माहिती व्हाव, काय योजना आहेत, कोणती योजना आपल्याजवळ असली म्हणजे आपल्याला मोफत इलाज होईल. इथं आम्ही एक कक्ष काढला या खिडकीजवळ अलीकडच्या, तिथं तो माणूस पूर्णपणे बसलेला राहील. आणि तुम्ही जर का माझी ही माझ्या घरातलं हे एक माणूस बिमार आहे, हे माझ्याजवळ कार्ड आहे असं म्हणल्याच्या नंतर तिथं तुम्हाला तुमची नोंद करून तुमच्यावर मोफत इलाज केला जाईल. याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्याला बोलवले आज. आणि त्याच्यामुळे आता पाण्याचं वातावरण आहे, अर्धा दिवस आम्ही भाषणात घातला असता, आम्ही लय मातब्बर बोलणारे अजून एकापेक्षा एक, पण त्यांना थांबून दिला. आम्ही एक एक तास बोलू शकतो एक एक माणूस, पण वरून पाणी पडतो, अर्धा दिवस त्यात घालू नये म्हणून आम्ही हारही घातले नाही बिचारायला, भाषणही करू दिले नाही. कारण लोकांना जर तपासायचं असेल तर वेळ लागणार आहे. टीम भरपूर आहे डॉक्टरांची, बोर्ड लावलेले आहेत त्या त्या ठिकाणी. की माझं दात दुखत, दाताच्या डॉक्टरचा बोर्ड आहे, कान दुखायला तर कानाच्या डॉक्टरचा बोर्ड आहे.
साईडला ठेवलेली आहे. त्या व्हॅनमध्ये प्रॉपर सिक्युरिटी बघून त्यांचं तपासणी केली जाईल. तर तिथे कॅन्सरचे, ब्रेस्ट कॅन्सर असतो.
शुगर असतात. शुगर जर कंट्रोल आपण केली नाही तर त्या शुगरमुळे आपल्याला हार्ट अटॅक, किडनीचे विकार ह्या प्रकारच्या भरपूर सारख्या बिमाऱ्या आपल्याला त्रास देऊ शकतात. आता त्याच्यानंतर आहे सर्जरी विभाग. सर्जरी विभागामध्ये भरपूर लोकांना हर्नियासारखे आजार किंवा पोटाचे काही विकार किंवा असे भरपूर सारे आजार असतात, ते आपण सर्जरी विभागामध्ये बाजूच्या बिल्डिंगमध्ये दाखवायला लागतो. नंतर एक मुलांची खूप त्यांना त्यांना हे तंबाखू केल्यावर ते तेवढ्यातून मी इतके दादा कानाचे मेडिकल कॉलेज आहे, सांगलीच्या जिल्हा रुग्णालय, तिथे ते तुम्हाला मोतीबिंदू मोठ्या त्या मशीनमध्ये होतात. तर हे पण आपल्याकडे अवेलेबल उपलब्ध आहे.
व्यवस्थित जाणे आवश्यक आहे. नाहीतर सगळे जर इकडे त्या डॉक्टरवर किंवा त्या टेक्निशियनवर गेलं ते त्यामुळे शांततेने सगळ्यांना नम्र विनंती आहे, शिस्त पद्धतीने सगळे सगळे करून घ्या, आपल्या सर्व तपासण्या करून घ्या. Thank you.